3 जणांना बाहेर काढण्यामध्ये यश आलंय. हिंगोलीमधल्या गुंज या गावात ही घटना घडली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर 3 जणांना विहिरीतून बाहेर काढण्यात आलेलं आहे. 8 जणांचा मात्र मृत्यू झाला असल्याचं देखील बघायला मिळतंय. अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी संदीप नागणे यांच्याकडून घेऊया. संदीप, आपण बघतोय यावेळेस 8 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याचं कळतंय. नेमकं काय घडलं होतं?
नक्कीच आपण जर पाहिलं तर वसमत तालुक्यातील गुंज गावातील हे सगळे मजूर होते आणि यामध्ये प्रामुख्यानं महिला मजुरांचा समावेश होता. सध्या हळद काढणीचा हंगाम सुरू आहे आणि हीच हळद काढण्यासाठी ट्रॅक्टरमधून सकाळी 7:30 वाजता ह्या महिला गुंज शिवारातून नांदेड येथील आलेगाव शिवाराकडे जाण्यासाठी निघाल्या होत्या. मात्र ट्रॅक्टर चालकाचं अचानक नियंत्रण सुटलं आणि हा संपूर्ण ट्रॅक्टर मजुरांना घेऊन विहिरीमध्ये कोसळला. या घटनेमध्ये जवळपास 11 ते 12 मजूर बुडाल्याची माहिती आहे. ग्रामस्थांनी 3 जणांना बाहेर काढलेलं आहे. हे तिघही जिवंत आहेत. यामध्ये 2 महिला आहेत आणि एक पुरुष आहे. मात्र बाकीचे जे मजूर आहेत ते विहिरीमध्ये बुडालेले आहेत. मात्र ते जिवंत आहेत का मृत्यू झालेत याबाबतची माहिती अद्याप मिळालेली नाहीये. मात्र या संपूर्ण घटनेनंतर नांदेड पोलीस, हिंगोली पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून ग्रामस्थांच्या मदतीनं त्यांनी मदत कार्य युद्ध पातळीवरती सुरू केलेलं आहे.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी. एकंदरीत आपण जर बघितलं तर 8 जणांचा या घटनेमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. ही घटना जी ती अतिशय भीषण आणि दुर्दैवी असल्याचं देखील पाहायला मिळतंय.